नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते ज्वारीच्या पिठाची घावण. तर इथं आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून. त्याच्या निम्मा आपण इथं रवा घेतलेला आहे. त्याच्या निम्मा आपण इथं एक तीन चमचे फक्त तांदळाची पिठी घेतलेली आहे. आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी इथं मी गाजर घेतले बारीक किसून एक छोटंसं, थोडासा एक छोटी वाटी भरून आपण इथं कोबी घेतलाय किसून, ढोबळी मिरची एक एक बारीक चिरून घेतली इथं आपण. आपल्याला इथं लागणार आहे लसूण, मिरची, आलं आणि जिरं ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं, चवीनुसार मीठ घेतलंय आपण, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी लागणार आहे. रेसिपीला सुरुवात करतोय आपण. इथे ज्वारीचं पीठ आपण घेतलेलं आहे, म्हणजे घरचं जे भाकरीचं पीठ आहे तेच आपण नॉर्मल पीठ घेतलेलं आहे. जी ज्वारीची रोज भाकरी करतो ते पीठ आपण इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया आपण रवा. एक चार चमचे मी इथं मोजून रवा टाकलेला आहे. त्याच्यासोबत आपण इथून तीन चमचे इथं मी तांदळाची पिठी टाकलेली आहे. खिसलेलं गाजर टाकतोय आपण याच्यामध्ये, ढोबळी मिरची टाकतोय आपण एक बारीक चिरलेली, कोबी टाकतोय आपण. कुठलीही भाजी याच्यात ऍड करू शकतो, तुम्हाला ज्या आवडीप्रमाणे वाटेल त्या. कोथिंबीर टाकते याच्यामध्ये थोडीशी. आपण हा ठेचा करून घेतलेला आहे, जिरं, मिरची, लसूण आणि थोडंसं आपण इथं आलं पण टाकलेलं आहे. असा हा ठेचा पण आपण याच्यात टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकते मी. अगदी झटपट रेसिपी, नाश्त्यासाठी तुम्ही कधी ऐन वेळेस ही करू शकता, चवीला छान लागते. पाणी, जसं लागेल तसं आपण यात पाणी टाकून हे पीठ तयार करून घेऊया. आता ह्याच्याही पेक्षा आपल्याला पातळ पीठ बनवायचे. एवढ्या पिठाला आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. मस्त आता हे पीठ आपलं असं तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबू साखर पण टाकू शकता, छान लागेल. पण यात आपण मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. आता थोडं मीठ अजून लागतंय आपल्याला. पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. तवा पण तापलेला आहे आपला.
थोडं तेल टाकून घेऊया आपण ह्याच्यावर. गॅस बारीक करूया, तवा भरपूर तापलाय आपला. आधी असं पूर्ण कडेने टाकून घेऊया. गॅस थोडा मोठा करते आता. गॅस बारीक करून ह्याला आपण एक दोन मिनिटं, एक ते दोन मिनिटं फक्त झाकण टाकू. एक मिनिटं झालाय आपला. आपण आता हे झाकण काढून बाजूला ठेवूया. गॅस थोडा मोठा करूया. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं ज्वारीच्या पिठाचं व्हेजिटेबल घावण मस्त तयार झालेलं आहे. तेलाचा वापर आपण इथं कमी केलेला आहे, जास्त तेल टाकलेलं नाही आपण. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं घावण दोन्ही बाजूने छान झालेलं आहे, खूप मस्त कुरकुरीत झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आज सकाळचा नाश्ता हा तयार केलेला आहे छान असा. नाश्त्याला काही नसेल तर झटपट तुम्ही करू शकता, डब्याला पण करू शकता. आता अशाच प्रकारे आपण दुसरं पण लगेच टाकून घेऊया. तवा थोडा इथं पुसून घेऊया. अगदी नॉर्मल चार टिपके तेलाचे टाकते मी ह्याच्यावर, जास्त तेल टाकायचं नाही, म्हणजे जी आपली ज्वारीच्या पिठाची घावण आहे ते छान होतात कुरकुरीत एकदम. थोडं कडेने किंचित असं तेल सोडते मी आणि ह्याच्यावर एक ते दोन मिनिटं झाकण टाकूया. आता इथं एक मिनिटं झालंय, झाकण काढून घेतोय आपण. झाकण काढल्या काढल्या आपण इथं हे पलटी करणार नाहीये. चांगलं ह्याला मस्त थोडा गॅस थोडा मोठा करायचा आणि व्यवस्थितपणे ह्याला असं ह्याला मस्त कुरकुरीत होऊ द्यायचं, नंतर पलटी मारायचं. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली ज्वारीच्या पिठाची घावण मस्त मी तयार केलेली आहे.
बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे ज्वारीच्या पिठाचं छान असं घावण तयार झालेलं आहे. आता याला इथंच पलटी मारते मी. ते सुंदर झालेले आहेत बघा. इथं बघू शकता, अगदी झटपट घरच्या साहित्यातच आपण ही मस्त अशी एकदम कुरकुरीत आणि छान अशी ही ज्वारीच्या पिठाची आज मस्त घावण तयार केलेले आहे. अगदी मऊ लुसलुशीत झाले, कुरकुरीत पण झाले. बघू शकता तुम्ही, मस्त आपली ही ज्वारीच्या पिठाची अगदी घरगुती साहित्यामध्ये, घरगुती भाज्यांमुळे मध्ये फ्रीजमधली कुठलीही भाजी तुम्ही ह्याच्यात घालू शकता. मस्त अशी कुरकुरीत अशी ही आपली घावणं तयार झालेली आहेत. अगदी लहान मुलांना काही मोठ्यांना पण ही आवडेल. अगदी डब्याला पण तुम्ही देऊ शकता, खूप छान होतात. कुठल्याही पिठामध्ये मस्त असं सगळं साहित्य टाकून अशी गरमागरम घावणं आणि त्याच्याबरोबर ही मी खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची आज आपण इथं चटणी बनवलेली आहे छान अशी. अगदी तुम्ही असे नुसते खाल्ले तरी पण छान लागतात, गरम गरम चवीला खूप भारी लागतात. तर आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.